नमस्कार मित्रांनो, आज गळतग्याचं एक लाखाचं मैदान झालं जनरल गटाचं. अं, कर्नाटकाचं मैदान. अं, बरीचशी अफवा असते की मैदान घाण होते, बॅटरी होत्या, काठी होत्या, मेजॉरिटी होत्या, अशी बरीचशी कारणं ह्या मैदानाला दिलेली, परंतु मैदान पंच कमिटीने चांगलं करून दाखवले. आणि एक मैदानात एक चांगली गोष्ट एक घडली म्हणजे ती म्हणजे अं, गरिबाची गाडी आज झाली एक कारंदवाडीची. ते बघूया आज कोण कोणकोणती बैल आहेत ती आणि त्या मालकांची थोडीशी चर्चा करूया. या मित्रांनो. अण्णा नमस्कार.
नमस्कार.
अं, तुमचं नाव?
माणिक बाजीराव लवटे.
ठीक आहे. अं, तुमच्या बैलाचं नाव?
गजा.
गजा हिरो. आणि पहिल्यालाच बैल कुठला होता?
डफळापूरचा आबा कुटकुळ यांचा राजा बैल
आबा कुटकुळे डफळा त्यांचा बैल राजा बैल. आणि गाडीवान कोण होते?
येसू हजारे वांडेगाव.
येसो हजार. बरं. अं, आज गाडी हे मला असं ऐकायला मिळालं की गाडी जे जनरलला पहिल्यांदा दोन्ही बैल पळाले, काय सांगाल त्याबद्दल?
पहिलं होय, पहिलं गाडी पहिल्यांदाच आज पळली आमची. एक दोन पाट्या आता बघायला चांगली पळली, त्यामुळे आज आम्ही म्हणले की तिसऱ्या पाट्याला म्हणलं आज जनरलला पळूया गाडी. गाडी दोन पाटीला चांगली पळली म्हणलं आम्ही विचार केला की जनरलला काय अडचण नाही. गाडी लय हो, बेडगला एक झाली, शिपूरला दोन झाली.
अं, दोन पाटी ही सलग अं, कुठल्या मैदानाला पळाली? शिपूरला परवाच्या मैदानाला.
हा, परवाच्या मैदानात बेडगाचा बेडग्याच्या गावातलंच होतं, एक झाली एक झाली.
आणि बेडगाचं कुठलं मैदान? तिथे एक झालेली. ठीक आहे. अं, ह्या जोडीबद्दल काय सांगाल, कशी आहे आणि जोडी?
जोडी एक अशी आहे, दोन्ही एका चांगली पळतात, म्हणजे व्यवस्थित चांगली पळतात, टिकून येतात आणि काही चुका नाहीत, काही नाहीत.
हां. बरं, अं, ह्यो बैल कुठनं घेतलेला?
तो खलाटीत नाही ध्यानो देवकते आदतला असताना आदतला आदतला बी पळला होता चांगला, वीस पंचवीस पाटी एकच होता.
खलाट्यातनं कोणाकडनं? बरं. आदतला असताना. हां. आतापर्यंत बैल कुठल्या कुठल्या बैलांच्या पैऱ्यात पळाला आहे?
बैल बासुंदी पाकड्या पळला आहे, परत यांचा अक्षय शेठचा हिंद सोन्यासंघ पळला आहे.
हां.
परत खालचं म्हटलं तर मग आता काय काय ते नाव आहे, टोपकर टोपकर वशासंघ पळला आहे, चांगला चांगला पैसा पळला.
म्हणजे बऱ्याच चांगल्या चांगल्या बैलांच्या पैऱ्यात.
लोड्याच्या कलू लोड्याच्या बैलासंघ पळलेला आहे.
हां हां हां.
परत आता लय नाव आहेत, काय काय सांगायचं.
बरं, ठीक आहे. मग बैलाची एक खास अशी ठराविक मोठी मैदान कुठली कुठली झाले?
मोठी मैदान आजच पहिलं मैदान आजच.
पहिलं मैदान हे आजचं आज आदतपासून जे आत्तापर्यंत.
हा हा आजच
सोडा सोडा असू दे. आजचं पहिलंच मैदान आहे.
पहिलंच मैदान.
ठीक आहे. आ- आजपर्यंत बैलाला गाडीवान कोण कोणतं झालं?
बंडा किल्ल्यार झालं, रुपेश पाटील झालं, येसो येसोबा हजारे झालं, परत शिवा कुरडू शिवा दादा कुरडू झालं, परत बंडा सिद्धेवाडी बंडा झाला, परत विनायक भंडारे झालं.
हां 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 हां. चांगले गाडीवान.
चांगली गाड्या झाल्या.
पण
बैलाला काय अंगचाच पळतोय, मनानच पळतोय, त्याला काय काठी लाठी बॅटरी काय लागत नाही.
बैल आता धडपडायला लय. आज मैदानात आहे म्हणून बैल धडपडायला का बैला स्वभाव असा आहे?
बैल स्वभावाचा, बैल पळून आला तरी असंच करतोय.
म्हणजे तापट जरा साधारण तापट स्वभाव आहे बैलाचा.
हा.
ठीक आहे. अण्णा नमस्कार.
हं, नम नमस्कार.
अं, नाव कसं तुमचं?
आबा बनकर.
आबा बंडकर. म्हणजे बैल तुमचा आहे.
हं, हां, राजा.
नाव काय बैलाचं? राजा. काय सांगाल बैलाबद्दल? आज गाडी आज जनरल गटात पहिल्यांदा तीन झाली तीन झाली काय सांगाल त्याच्याबद्दल?
हा, आज पहिल्यांदा. हां, तीन. हां हां एक नंबर झालं मी सांगतो चांगलं. हां
एक एक नंबर झाल्या गाडी झाली तसं समाधान आहे तुम्हाला आज.
हां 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 समाधान.
ठीक आहे. अं, गाडीवानांच्या बद्दल काय सांगाल यशोदादाबद्दल?
एक नंबरचा गाडी. हां, एक नंबर.
गाडीवान एक कुठनं घेतला भाई बैल?
शिबजीला येऊन देत.
बरं, कोणाकडनं?
विनायक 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 हे.
हां, त्यांच्याकडनं घेतलेला.
हां.
ठीक आहे. अं, बैल कवा घेतलेला, काय वय होतं बैलाचं तेव्हा?
बैल घेऊन झाली एक वरीस.
एक वरीस झाली.
हं, हं.
बैलाचं हे पहिलंच मोठं मैदान.
हा, पहिले मोठा, आज पहिले मोठं मला.
कसं झालं मैदान आजचं, चांगलं झालं?
एक नंबर, एक चांगलं एक नंबर.
ठीक आहे. अं, यशो दादा, या जोडीबद्दल काय सांगाल, कशी झाली जोडी?
जोडी चांगली पळते.
हां, गपरे, सोडा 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 सोडा. काय सांगाल या जोडीबद्दल, कशी होती जोडी?
जोडी एक नंबर पळतात, काय अडचण नाही जोडीची.
आज बरेच दिवस झालं आता तुम्ही अं, गाड्या हाणताय, बरेच बैला हाणताय, ही जोडी काय असं खास होय, खास काय होतं या जोडीत?
होय.
आज गाडी तीन झाली एकदम, रेगाला पण बैला मी बघितले शांत उभारलेली होती.
होय. नाही, गाडी आम्ही बगटातच नोंद केली ती पहिल्यांदा.
हां
मग इथं आल्यानंतर विचार केला, गाड्या आहे एक नंबर करून कुठला त्रास आहे हिसाब लावला, मग जनरलला सोडली गाडी.
हां, म्हणजे एक अंदाज लावला ते चांगल्या पद्धतीनं गाडी होईस ना पूर्ण पट्टा कशी पळाली गाडी?
अन हा अंदाज हा अंदाज लावूनच केला. गाडी एक दोन तीन वेळा खोळामा झाला गाडीचा, नंतर चांगली पडली फायनल.
हां, खोळामा झाला म्हणजे काय झालं नेमकं?
जरा अं, ती पांद असल्यामुळे टू व्हीलर एक आडवी आली, नंतर जरा दोन गाड्यांचा बैलांचा जरा खोळामा झाला, गाडी जरा अडकल्या त्यामुळं.
हां, गाड्यात गाड्या वगैरे म्हणजे असं जे प्रत्येक पट्ट्यावरती होते तेच झालं, दुसरं काय नवीन काय नाही वेगळं.
हां तो हां ते नवीन काय नाही आहे ते हायच, त्यामुळे जरा अडचण असल्यामुळे पांद असल्यामुळं
हां हां हां, या पैऱ्याचं नियोजन तुम्ही केलं का मालक लोकांनी?
मीच केलं
मग तुम्हीच केलं.
पहिल्यापासून नियोजन.
पहिल्या तीन फाट्या पडल्या गाडी चांगलीच नियोजन आपणच केलं
तीन पाट्या पळ्या, याच्या आधी पण नियोजन तुम्हीच केलं, योजना परत आपल्याला पट्ट्यावरती बघायला मिळणार.
मिळणार मग.
ठीक आहे. तर मित्रांनो, ही आज गरिबाची एक गाडी आहे, चांगली पळाली आणि जनरल गटात पहिल्यांदा तीन झाली, एक दोन तीन यात कुठं जरी एखाद्या बैल मालकाची गाडी नंबर होणं ही लई मोठी गोष्ट असते प्रत्येक मालक लोकांना. आणि आज गाडी मित्रांनो गरिबाची गाडी चांगली नंबर झाली, तीन झाली. त्याच्याबद्दल मित्रांनो गाडीवानांचं स्पेशली आभार की आज ह्या गाडीवानांच्यामुळे बैलच पाहून नुसतं चालत नाही तर गाडीवानांचं भरपूर सहकार्य असतं याच्यामध्ये. तर मित्रांनो ही मुलाखत इथंच थांबूया आणि अशीच अनेक मुलाखत घेऊन लवकरच आपण आपल्या चॅनलवरती येऊ. त्याआधी आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.